यावर्षी मलकापूर शहरात 5 फूट ते 30 फूट उंचीच्या गणेश मूर्तींची स्थापना करण्यात आली आहे. ढोल ताशे व गुलाल उधळत भजन, डीजेच्या गजरात बाप्पांचे आगमन झाले आहे. मलकापूर शहरात एकूण 76 सार्वजनिक ठिकाणी गणेश बाप्पाची स्थापना करण्यात आली. यातील 21 गणेश मंडळाने गणपतीच्या आगमन प्रसंगी भव्य मिरवणूक काढून जल्लोष साजरा केला. गणेशोत्सवादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मलकापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश गिरी यांनी अतिशय चोख बंदोबस्त ठेवला आहे. प्रत्येक चौकात पोलीस बंदोबस्त, CCTV कॅमेरे सज्ज असून प्रत्येक हालचालीवर पोलीस प्रशासनाचे बारीक लक्ष आहे. मागील वर्षी गणेश उत्सवाला गालबोट लागले होते, म्हणून यावर्षी कुठेही कायद्याचे उल्लंघन होऊन गणेशोत्सवादरम्यान अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठाणेदार गणेश गिरी यांनी कडक सुरक्षा व्यवस्था तयार केली आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.